मनोज जरांगे पाटील यांची जालना येथील ही सभा, लाईव्ह सभा थोड्याच वेळात या ठिकाणी सुरू होणार आहे. शांतता रॅलीमधील ही दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. जालना येथील मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीची ही काही दृश्य थोड्याच वेळात या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅलीचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि ज्या ठिकाणी त्यांची या ठिकाणी सभा आहे त्या सभेला या ठिकाणी जाताना सकल मराठा समाजातील सर्व मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला जाण्यासाठी या ठिकाणी ही सगळी मंडळी या ठिकाणी जमलेली आहेत. आज जालन्यामध्ये प्रचंड जनसागर, जनसमुदाय सकल मराठा समाजाचा हा जमलेला ठिकाणी बघायला मिळतो आहे आणि सभेला जाण्यासाठी संपूर्ण मराठा समाजाची हे योद्धे या ठिकाणी जात आहेत. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि जालन्यात हा प्रचंड जनसमुदाय, जनसागर या ठिकाणी जमलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपला या चॅनलवरती थेट दृश्य तुम्ही लाईव्हमध्ये या ठिकाणी पाहत आहात. मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी जाण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी सभेच्या दिशेने रवाना होत आहे. सकल मराठा समाजाचा हा शांतता मोर्चा, शांतता रॅली आज जालना या ठिकाणी पार पडते आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी सकल मराठा समाज आज या जालना जिल्ह्यामध्ये जमलेला आहे. Online Marathi आपल्या चॅनलवरती तुम्ही थेट लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाहत आहात. सकल मराठा समाजाची ही जी काही दृश्य आहेत Online Marathi या चॅनलवरती तुम्ही लाईव्ह ठिकाणी बघता आहात. आज जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटील, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली या ठिकाणी पार पडते आहे आणि या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी सकल मराठा समाज मोठ्या संख्येने आज जालन्यामध्ये उपस्थित आहे. जालन्यात सकल मराठा समाजाचा हा जो काही पाठिंबा आहे या ठिकाणी मोठ्या संख्येनं सकल मराठा समाज या ठिकाणी जमलेला आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आगमनासाठी, स्वागतासाठी हा संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी रस्त्यावरती जमलेला आहे.
मनोज जरांगे पाटील यांचं हे वादळ या ठिकाणी जालन्यामध्ये आज धडकणार आहेत. मोठ्या संख्येनं या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज रस्त्यावरती या ठिकाणी आज आलेला आहे. आज शांतता रॅली या ठिकाणी जालन्यामध्ये पार पडते आहे. प्रचंड जनसमुदाय तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. अजून मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी व्हायचं आहे. थोड्याच वेळात ती लाईव्ह दृश्य देखील तुम्ही या ठिकाणी आपल्या चॅनलवरती पाहू शकणार आहात. वडिलांचं आगमन थोड्याच वेळात या ठिकाणी होणार आहे. हे लाईव्ह दृश्य तुम्ही Online Marathi वरती थेट या ठिकाणी बघत आहात. आज प्रचंड जनसमुदाय, जनसागर हा जालन्यामध्ये या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. मराठ्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवण्यासाठी, त्यांचा हक्काचं आरक्षण ठिकाणी मिळवण्यासाठी आपली ताकद सकल मराठा समाज या ठिकाणी जालन्यामध्ये दाखवणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हाकेला धावून आलेला हा सकल मराठा समाज तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. अगदी काही क्षणात, काही वेळेत मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी मराठा समाज आलेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा देखील बंदोबस्त मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो आहे. एक शांततेचं आव्हान या ठिकाणी पोलीस करताना ठिकाणी दिसत आहेत. महिला देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला मंडळी देखील या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. मोठ्या संख्येनं या ठिकाणी मराठा समाजाचं आगमन या ठिकाणी जालना जिल्ह्यात, जालना शहरात झालेलं आहे. अनेक जण अजूनही रस्त्याने येत आहेत.
कुठला?